कुर्ले गावले आता जरा पालो टाकून ठेवतो, नाही तर खातले एकामेकाक. डबल. अरे वा वा, मस्तच, कसले हत गो सपाट. आता हे दुसरं पिंजरो बांधून घेता. रशी काय बांधले ना ते आतमध्ये गाठ मारून आतमध्ये टाकून ठेवल्या ते. नमस्कार मित्रांनो, srushti's vlogs पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही जातो खेकडे पकडू, म्हणजे रात्रीचे जातो, बरेच दिवस गेलो नाही आणि खेकडे खाऊचो मूड इलो. तर आज आम्ही टाकतलो, आम्ही जे ट्रॅप बनवतो, जे आता आम्ही विकतो ते ट्रॅप आम्ही टाकून बघतलो. आता टाकतलो आणि सकाळी उचलून बघायचे, कारण परत रात्री थांबायचा नाही लागतला. तर चला आता दाखवते तुमका पहिलं ट्रॅप कसं होतो आम्ही कसे बनवतो ते. सध्या ते आम्ही विक्रीसाठी पण ठेवतो. जर कोणाला हवे असतील तर खाली मी नंबर देतलो आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करा. अशा प्रकारे हे आपले ट्रॅप होत, बऱ्याच जणांनी बघितलं असेल. अशा प्रकारे हे ट्रॅप असतात. ते हे पाईप काढले की ते फोल्ड होतात पूर्ण. फोल्ड झाले की कुठे पण नेऊ शकतास. इथून खेकडो जातो तो आणि इथून तो बाहेर काढायचो. तर अशा प्रकारे हे आम्ही ट्रॅप बनवतो आणि सध्या ते विक्रीसाठी पण उपलब्ध असत. तर तुमका हवे असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकतास. तर आता आम्ही जातोय बघा, फोल्ड केल्यावर ते असे असे होतात. हे आता आमचे डिलिव्हरी पाठवचे असत.
ओडोमस खंय
तर बघूया, चला आता आम्ही नेऊन टाकतलो. मोरीचा मांस बांधलाय मी थोडासा, तर हे करून टाकतलो. तर जाऊया ना, srishti पण येता माझ्यासोबत. मी आता रात्रीचे जातो. गावतले ना कुर्ले.
होय.
आम्ही पहिले हे बघा आता पिंजरे बांधून घेतो. आम्ही आज आमचे बरणी होते ते पाणी होडीत भरलं त्यामुळे ते वाहून गेले. आता मी परत ते जे पाऊच आहेत ना त्याच्यातच बांधतले आणि याच्यात बांधून घेतो. आधी ते पिंजरं लावून घे एक एक एकदा कसं उभं करतात तो पण दाखवूया. बघा अशा प्रकारे ते आपले पिंजरे आहेत. जर कोणाक हवे असतील तर नक्की मागू शकतास, आपल्याकडे उपलब्ध असत ते विक्रीसाठी. तर हे srishti आता लावून घेता असे, ते पाईप लावून घ्यायचे असे. वेळ पडला ते का बघ. हां, पाऊस येता की का? आमका जरा उशीर झालो आणि ते ट्रॅप बनवतात काम चालू आहे घराकडे, त्यामुळे येऊक नदीत उशीर होता. आणि काळोख पडताना येलो आम्ही. हे बघा तिकडे स्पीकर लागलो आता, ते तो कॉपीराईट येऊन जे नको म्हणजे झाला. हे बघा अशा प्रकारे आता आम्ही हे सगळे ते आईस बांधून दाखव ना एक आतमध्ये.
काढलंय ना.
पाऊस येता काय गो, आवाज येता, पटकन बांध सारखो सारखो.
मित्रांनो पाऊस येता. हे बघा, हे अशा प्रकारे ना बांधण घेऊ काय आतमधल्या बाजून, त्या बाजून सो हात घालून ह्या बाजून तो पाऊस बांधायचो आतमध्ये, परत खालची रशी बांधान ते हे करायचे काय टाकाय.
थांबा दाखवते बघ.
तो परत पाऊस येतो.
त्याला
जवळ घे, जवळ घे, जवळ घे रशी. हां इलो पाऊस. आमचो मोबाईल वॉटरप्रूफ नाही हा, लकी कांबळीसारखो.
बस.
हां कारण हे पहिलो व्हिडिओ केलो ना लकी मी, तेव्हा पाऊसच इलो पिंजरे टाकता टाकतात. अशा प्रकारे ते बांधून घ्यायचे, परत ती खालची रशी बांधायची आणि पाण्यात सोडून ठेवायचो, बरोबर.
होय.
अशा प्रकारे आम्ही हे सगळे आता बांधण तीन आहोत आपले बांधण घेतलो आणि टाकतो. आधी बांधण घेतो ना, ओके चल.
होय. तिन्ही का.
आता हे दुसरं पिंजरो बांधण घेता. रशी काय बांधल्या ना ते, हां आतमध्ये गाठ मारून आतमध्ये टाकून ठेवल्या ते विशाला. आयडिया बरी केल्या, म्हणजे पडान जाऊक नको ती. आधी ती मग सोड, आधी हे कर ना, आईस बांधून घे. आता मोरीचा आईस भेटलेला माका, आणले. ती गाठ खाली घालव मधी ती माहिती. हां आईस भरपूर टाकलं ना, ते मग आता गाठ मारायचं बाहेर काढते. वारो येता तो कसलो.
एक बरणी आणू काय पानांना.
हां
बरणी आणून भरान घाल. म्हणूनच चांगले आरते कधी रवा.
वारो येलो बो, नशीब नदीच्या आतमध्ये असो नाही तर. <laughs> दोन बांधण झाले आणि तिसरो तो पण बांधण घेऊन दे.
हम्म.
आपलं तो एक चौथो तो मग जाता जाता बांधा होया घराकडे. तू चार ह्याच्यात भरला आहेस, चौथो होय नाही आता कडे आहे तो, जाता जाता भरी.
हम्म.
आता पाऊस येतो सामने, कोट घाली.
मग आता नाही बघ.
तर मित्रांनो आम्ही पहिलं पिंजरो हे बघा हय टाकून ठेवतो आता, बघूया आता आणि सकाळी येऊन बघूचा. टाक पटकून टाक आणि बांधण ठेव.
हम्म.
ते पहिलं पिंजरं सृष्टीने टाकतो. वांदे होतं होडी थांबणार नाही.
दिसण्यासारखं बांध. इथे बांध खाली, सकाळी पाणी शाप सुकतं. हा इथे का बांध, बांधून ठेव. तर पहिलं पिंजरो आम्ही टाकलं आता, दुसरं यात जवळपास काहीतरी टाकतलंय. चला बघूया, दुसरं टाकूया आता. टाकलं ना? टाकलं?
होय.
ओके चल.
हम्म.
आम्ही दुसरं पिंजरो आता बघा हय टाकतो आता. सृष्टीकडे मोबाईल दिलाय आणि मी जरा टाकतोय कारण म्हाका तो होडी होलवून व्हिडिओ करू पॉसिबल नाही ना. पाणी तसं सकाळी सुकताला शाप. दुसरं आम्ही हय टाकून ठेवतो आणि हे झाडाक वरती बांधून ठेवतो जेणेकरून आपल्या लक्षात येऊ का आपण खंय टाकतो. आता आपलं एक रवलो तो जरा अजून वाज पुढे नेऊन टाकूया. हा चल.
हम्म. किरमा बांध.
तर मित्रांनो आपलं आता तिसरो आणि शेवटचा पिंजरो आपण हय बांधतो. या बाजूला दाखव, झाडीत जातच नाही. हां, या झाडीजवळ बांधून ठेव जेणेकरून आपल्या सकाळी होडी आपली चलाक होईल. जरी आतमध्ये टाकलं होडी जास्त बी नाही पाणी सुकतं नाही गेलं
हम्म.
तो हय बांधून ठेवूया.
कोयतो टाकशात.
बांधून ठेवतो मस्त पैकी. कशी गुरपाटती कशी नक्की मेल्याने गुरपटावलं नाही.
तुटली नाही हा.
बांधतो बंद करतो. तर मित्रांनो आम्ही तीन पिंजरे तर टाकून ठेवलो. आता डायरेक्ट सकाळी येऊन बघूया आपल्या किती खेकडे भेटतात आपल्या ट्रॅपमध्ये. तर तुमका हे पुन्हा एकदा सांगतोय, जर ट्रॅप हवे असतील तर म्हाका कॉल करा, मी खाली नंबर देते माझो. तुमका ते आम्ही पोस्टान वगैरे कुरिअरने पाठवू शकतो. जे काय कुरिअरचे चार्ज असतील पोस्टाचे वगैरे ते तुमका पे करूचे आहेत. आणि या ट्रॅपची किंमत हा फक्त आणि फक्त एक हजार रुपये. तर आपण आता उद्या सकाळी येऊन बघूया आपल्या किती भेटतात ते. चला आता जाऊया.
हम्म. चला.
खूप नऊ वाजत इथे ना, रात्रीचे नऊ वाजत इथे आहेत.
होय.
आम्ही निघतो आता घरी. चला प्रभात मित्रांनो. तर सुप्रभात मित्रांनो. आणि आता आपण इलो ट्रॅप उचल उचलूक जातो. जे आपण काल रात्री टाकलेलं तीन ट्रॅप ते आता आपण उचलून बघायचे आपल्या काय भेटता. srishti येता मागून हळूहळू. आणि आता सकाळचे वाजले सहा. आज जे लवकर उचलूक जातो कारण मग श्रेयसला सोडूक जायचं असता बैठकीत, म्हणून पट करून जाऊन येतो. तर चला बघूया, डायरेक्ट ट्रॅप टाकलं त्याच जागेवर जाऊन बघूया काय भेटलं आपल्याला. चला तर मित्रांनो समोर आपण पिंजरो टाकलो आणि या साईडला दोन टाकलो. तर आधी इकडचे जो पहिलं टाकलो तो बघूया उचलून, आपल्या पटकन उचलून पटकरून जायचा हा. आणि सुकता अजून शाप सुकताला थोड्या वेळाने येतो, थंयसून होडी येणार नसते. इथे मग आतमध्ये असं टाकलं, थोड्या वेळान ह्या बाजूक होडी नाही येत तरी साप पाणी सुकताला. तर हे बघा आपलं पहिलं पिंजरो, हे बघूया पहिला पिंजरा सकाळी सकाळी किती गावतो. उचलशील ना, उचल आणि सोडून घ्या, नाही तर थांबतली नाही लोट हा. अरे वा वा मस्तच, कसले हत बो सपाटे. अरे खाल्याने खाल्याने खाऊ नको म्हणा एकामेका. हे बघा वर दाखव, असं वर दाखव, जबरदस्त गो मोठे,
एक दोन तीन चार
चार काय पाच आहेत, असे वर दाखव.
पाच दिसत वतून नाही तर दाखव.
हो मस्तच आहेत. नको आधी हे बघ कसले हत बघ. हा वर वर उचल पिंजरो,
वर आणि कसो
माहित तसो. हा भारी आहेत. हे बघा चार कुर्ले आहेत, पण कसले हत बघा बघ, खतरनाक एकदम. पहिल्या पिंजऱ्यात मस्त गावले. तर आता आम्ही हे बघा वत्तत कसे ते पण दाखवतो.
कुर्ले खाल्यान वाटतं.
खाल्या रशी आधी सोडून खरा म्हणजे घेऊ काय होतं. होडी बघाय जाता वाऱ्या, खतरनाक कुर्ले होता, खतरनाक एकदम. पूर्ण गाठ व्यवस्थित सोडते आधी. अरे होडी जाता होडी असे वाटायचे पडली. हे तो खतरनाकच आहे मोठी. दोन ती बाहेर पडतली, बाहेर पडतली. हा सारखे वर हा तिकडे आहे बघ एक गावात मारती का माग बाहेर सून असं. हा एक अडकली आहे तिकडे.
पाय अडकले तिथे. हा चल. तर मित्रांनो हे बघा, अरे अरे खाल्याने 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 खावचेच आहेत. हे बघा कुर्ले गावले बघा. आता जरा पालव टाकून ठेवतो, नाही तर खातले एकामेकात. डबं पण टाकले. मस्त गावले ना पहिल्याच पिंजऱ्यात.
काय? हम्म.
आता पुढच्या पिंजऱ्यात बघूया काय गावता काय, कारण या साईडला सध्या कमी कुर्ली गावता, कारण आमच्याकडे बरेच जण कुर्ले जातात आणि त्यामुळे कुर्लेचं प्रमाण भरपूर कमी झालेला. तर त्यातल्या त्यात आमका बरे गावले, साईज पण बरी आहे. तर आता पुढचे दोन पिंजरे आहेत ते बघून येऊया चला. तर मित्रांनो आता इकडे आपला हा दुसरं पिंजरो, दुसऱ्यात बघूया काय. किती रात्री पाणी होता बा, आपण किती वर बांधलं पिंजरा तो बा. घे घे लवकर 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 असं. अरे वा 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 खतरनाकच. हे बघ किती होत, एक दोन तीन चार पाच सहा होत. असं वर दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा सात काय किती
सहा सात कुर्ले आहेत. वा वा वा, पहिले पाच आणि हे सात, तर मग बारा कुर्ले झाले.
बारकी एक बरी आहे बारकी आहे.
दोन पिंजऱ्यात आपले हे बघा बारा कुर्ले झाले. नाही बरे आहेत, एकदम लहान नाहीत. तर कामच झाला मस्त. आधी रशी सोड, नाही तर ना तुका होडी पुढे माका थांबवू गावाची ना. ती बघ रशी एक धरून ओढ. रात्री पाणी होता ना बांधलं तेव्हा, उंच होता म्हणून ते उंच बांधलोय. तर मित्रांनो मस्त ह्याच्यात सात कुर्ले गावले आमका दुसऱ्या ट्रॅपमध्ये. चला तर आता तिसरं बघूया, जाऊया पटापट. आईस पडला त्याच्यात, ती त्या बाजूक एक राहू दे. हां नाही तो पण बांधाने ठेव, जाता जाता टाकून जाऊया ऐकलं, आपल्या जवळ टाकूया तिकडे. तर मित्रांनो आपण आता येलो शेवटच्या पिंजऱ्याजवळ. शेवटचं पिंजरं उचलूया आणि आपल्या आता फास्ट जाऊ होया जरा, कारण आत्ता वाजतील जवळजवळ पावणे सात, कारण श्रेयसला सोडूचो बैठकीक. तर आता पटापट जाऊया. तो एक पिंजरो बघूया उचलून, मग काय गावतात आपल्या आतापर्यंत तरी बारा कुर्ले गावलेच. आता ह्याच्यात बघूया, तो उचल बघूया आधी, काहीतरी मोठं मासो गेलो तो बघ. येताड बिताड होतो की का. हा मस्त ते चार चार आपण ते चांगले आहेत साईज. हे बघा दाखव बघूया, तीन तर चांगले आहेत साईज, एक छोटी आहे. याच्यात गावले चार, बारा आणि चार सोळा, सोळा कुर्ले आज आमका भेटले.
सोडत्यात.
म्हणजे आपलं पिंजरे पिंजरे आपले चांगलेच आहेत. तर मित्रांनो हे जर ट्रॅप तुमका मागवचे असतील तर पुन्हा एकदा सांगतोय, नंबर दिलेलो आहे माझो, त्या नंबरला कॉल करून तुम्ही ऑर्डर करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतात आम्ही कुठे पण पाठवू शकतो हे. तर आमका कॉल करा हवे असतील तुमका तर. झाला, चला जाऊया आता जरा पटापट घरी जाऊया.
रोज बांध.
आता हे srishti बांधून घेताला परत, जेणेकरून आपल्या ते परत आम्ही टाकून ठेवतलो आणि संध्याकाळी परत उचलायचे. तर हल्ली व्हिडिओ करूचो होतो होतो म्हणून एक म्हटलं आज चल करूया, जरासं वेळ काढलेलो आणि म्हणून रात्री टाकू गेलेलो होते. वतून घ्या आधी
आईस आहे ते काय.
काढता बऱ्यापैकी तसे लय लहान नाही होत ना.
बरे दोन तरी बरे होत.
तीन बरे आहेत, ती एक लहान बाहेर पडतील बघ. त्याला srishtiने वतून घेतल्या आणि आता आम्ही ते परत टाकून ठेवतलो, जेणेकरून संध्याकाळी परत येऊन उचलूक गावतले आपल्या. चला तर मित्रांनो हे बघा आमका एवढे सोळा सतरा कुर्ले गावले. एवढे कुर्ले आपल्याक आज भेटले पिंजऱ्यात. आम्ही म्हटलेलं प्रत्येकात दोन दोन गावले तरी खूप झाले, कारण बरेच दिवस कुर्ले खाल्लेलो नाही, पण बऱ्यापैकी गावले. तर मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो घरी. बांधावर तिकडे होडी लावलं आहे. आपल्या बऱ्यापैकी कुर्ले गावले. जी आशा होती जास्त आशा नाही केलेलं आहे, म्हटलं खावण्यापुरते गावले बस झाले. आणि बरेच दिवस श्रेयस पण सांगा होतो की खेकडे खाऊया खेकडे खाऊया म्हणून म्हटलं, आणि ते का सवय हा खेकडे लागतात ते का आठवड्यातून दोनदा तीनदा तरी, म्हणून म्हटलं जाऊया आणि आपलं पिंजऱ्याची थोडीशी हे पण ट्रायल घेऊया परत एकदा. तर बऱ्यापैकी आपल्या कुर्ले गावले. तर मित्रांनो हे व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.